नंदुरबार शहराला जोडणारा तळोदा रस्ता ते CB petrol pump तसेच शहरातील आंबेडकर पुतळ्यापासून जिल्हा शासकीय रुग्णालयापर्यंत रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. रस्त्यात खड्डेच खड्डे असून खड्डे चुकविताना वाहन चालकांना कसरत करावी लागत आहे. दुचाकी धारकाला जीव धोक्यात घालून वाहनं चालवावी लागत आहे. तळोदा रस्त्याची मोठ्या प्रमाणावर दुरवस्था झाल्याचे दिसून येत आहे. नंदुरबार शहरापासून तळोदा 15 मिनिटाच्या अंतरावर असणाऱ्या या मार्गावरील खड्ड्यांमुळे प्रवाशांना प्रवास करणे कायम डोकेदुखी ठरत आहे. तळोदा, अक्कलकुवा, नंदुरबारला जोडणारा हा मार्ग असून या मार्गावर सतत रहदारी असते. सध्या रस्त्याची दुरवस्था झाली असून खड्डे पडले आहे. या मार्गावर खड्डेच खड्डे असून दुचाकी धारकाला वाहन चालवणे जिकरीचे बनले आहे. तसेच नंदुरबार शहरातून आंबेडकर पुतळ्यापासून तर साक्री रोड जिल्हा शासकीय रुग्णालयापर्यंत देखील रस्त्यात खड्डेच खड्डे पडल्याने गरोदर माता आणि वृद्ध रुग्णांना रुग्णालयात नेण्यासाठी घातक ठरत आहे. या रस्त्यावर देखील रहदारी असते. या रस्त्याची तर दयनीय अवस्था झाली आहे. या रस्त्यावर 2 ते 3-3 फुटाचे मोठे मोठे खड्डे पडले आहे. खड्डेमय रस्त्यातून वाहन चालवताना वाहन चालकांना प्रचंड कसरत करावी लागत असून अपघातासोबतच शारीरिक, मानसिक त्रास तसेच वाहनांचे नुकसान नागरिकांना सहन करावे लागत आहे. या समस्यांकडे संबंधित विभाग दुर्लक्ष करताना दिसत आहे. तरी प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष घालून या रस्त्यांची दुरुस्ती लवकरात लवकर करावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. CRIME FIR साठी फिरोज खान यांचा रिपोर्ट, नंदुरबार.